श्री राधा मुकुंद सरकार मंदिराच्या दानपेटीवर चोरांनी डल्ला मारत 70,000 रुपये लंपास केले असून ही चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे.
दौलताबाद खुलताबाद रोडवरील अब्दीमंडी गावातील मुख्य रस्त्यावर असलेल्या राधा मुकुंद सरकार मंदिराच्या मुख्य दरवाजाची कडी कोंडा तोडून 3 ते 4 चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश करून मंदिरात ठेवलेली दानपेटी उचलून बाजूला असलेल्या एका शेतात नेऊन त्यातील अंदाजे 70,000 रुपये चोरून नेले. शुक्रवारी पुजारी चंद्रप्रकाश व्यास हे नित्यनेमाने पूजापाठ करण्यासाठी मंदिरात गेले असता त्यांना मंदिरात ठेवलेली दानपेटी गायब असल्याचं दिसून आलं. त्यांनी मंदिराचे विश्वस्त यांना सदरील घटनेबाबत कळवले आणि दौलताबाद पोलिसांनाही माहिती दिली. पोलिसांनी आजूबाजूला शोध घेतला असता एका शेतात दानपेटी मिळून आली. ही चोरीची घटना मंदिराच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून 3 ते 4 चोरटे तोंडावर रुमाल बांधलेले दिसून येत आहेत. घटनास्थळी पोलीस निरीक्षक रेखा लोंढे, उपनिरीक्षक वसंत शेळके, खुशाल पाटील, दीपक मते यांनी श्वान पथकाला पाचारण करून ठसे घेण्यास सांगितले. विश्वस्त शकुंतला मिश्रीलाल तोष्णीवाल यांच्या फिर्यादीवरून दौलताबाद पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.